प्रिय लातूरकरांनो, पन्नास वर्षांपूर्वी नागरिकांच्या मूलभूत अधिकारांचे दमन करणाऱ्या देशव्यापी आणीबाणीमुळे देशभरात असंतोष पसरला. या जाचक आणीबाणीविरुद्ध कणखर लढा देणाऱ्या सत्याग्रहींचा देशात लोकशाही पुन्हा प्रस्थापित करण्यामध्ये सिंहाचा वाटा आहे. या सर्व सत्याग्रहींविषयी कृतज्ञता आहे सदैव अंतरी, ही भावना देशवासियांमध्ये आहे. ही कृतज्ञ भावना सादर व्यक्त करण्यासाठी व आजच्या व पुढील पिढ्यांना त्यांची जाणीव करून देण्यासाठी किंवा त्यांच्या त्यागाची जाणीव व्हावी या उद्देशाने भारत विकास परिषद लातूरद्वारा आयोजित कृतज्ञता सोहळ्यास आपण सहपरिवार सादर आमंत्रित आहात. याचे प्रमुख मार्गदर्शक पद्मभूषण आदरणीय डॉक्टर अशोक कुकडे काका, आणीबाणी विरुद्ध लढ्यातील प्रमुख मिसाबंदी हे आहेत. तर इथे स्थळ आहे दयानंद महाविद्यालय सभागृह, दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता. निमंत्रक असतील सुयोग जोशी अध्यक्ष, डॉक्टर सौ उमा संतोष देशपांडे, जयदीप कोरे कार्यक्रम प्रमुख, तर रतन झंवर हे सचिव असतील. आपण आणीबाणी हा विषय अनेकदा ऐकला असेल आणि संविधान बचाव हेही ऐकतच आहोत. आपल्याला असं वाटतं की प्रत्येकजण याविषयी आपापल्या सोयीने बोलत आहे. ज्येष्ठ नागरिकांना याविषयी कमी अधिक माहितीही आहे, पण सर्व भारतीय, विशेषतः सर्व युवा यांना याविषयी मिळणारी माहिती ही संदिग्ध किंवा सोशल मीडिया यांच्याकडून मिळते. यासाठीच हा अट्टाहास भारत विकास परिषद मुख्य शाखेने आयोजित केला आहे. उज्ज्वल भारताच्या भविष्याकडे पाहताना स्वातंत्र्यानंतरही सर्व भारतीय जनतेच्या व्यक्तिस्वातंत्र्याचे दमन, प्रेस सेन्सॉरशिप म्हणजे सर्व समाज माध्यमांवर बंदी, तर सर्व विरोधकांना कारावास. या अनपेक्षित परिस्थितीतही पुन्हा व्यक्तिस्वातंत्र्याचा अधिकार मिळवण्यासाठी ज्यांनी पुन्हा आपले जीवन पणाला लावले, त्यांनी भोगलेला छळ सर्व युवा शक्तीला, ज्यांनी हे भोगले अनुभवले अशा आदरणीय पद्मभूषण डॉक्टर अशोक कुकडे काका यांच्याकडून निरपेक्ष जाणून घेण्यासाठी व या सर्व महानुभावांच्या त्यागाचा सन्मान करण्यासाठी आपण या कार्यक्रमास येणे हे प्रत्येकाचे कर्तव्य आहे. सर्वांनी वेळ राखून अवश्य यावे.